हॅलो, माझं नाव सचिन, तुम्ही बघत आहात शेतीएकभविष्य यूट्यूब चॅनल. कलिंगड लागवड करून आज जवळपास 11 दिवस झालेले आहेत आणि 11व्या दिवशी पहिली फवारणी करणार आहे. नागाळी, लाल कोळी, थ्रिप्स, मावा, तुडतुडे आणि रसशोषक किडे यासाठी ही फवारणी महत्त्वाची ठरणार आहे. त्यामध्ये पहिलं जे आहे ते कीटकनाशक ट्रॉपिकल या कंपनीचं टॅग एक्का ही आहे. दुसरं जे आहे ते साफ UPL कंपनीचं जे चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक आहे ते साफ ते, आणि त्यानंतर तिसरं जे आहे ते इफकोचं सागरिका, हे तीन औषधाचं मिश्रण करून फवारणी घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते इफकोचं सागरिका जे आहे ते रोपांच्या पानामध्ये प्रकाश संश्लेषण चांगल्या प्रकारे करण्याचं काम करतं आणि त्यानंतर फुल धारणेसाठी किंवा फुल सेटिंगसाठी ते महत्त्वाचं काम करतं. यासाठी सागरिका हे महत्त्वाचं घटक ठरणार आहे या फवारणीमध्ये. तर आज पहिली फवारणी करून घेणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.